नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात Gramvani Samachar. वाडी नगरपरिषद अ, निवडणुकीच्या का निवडणुकीसंदर्भात भाजपचे काही क- उमेदवार या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण बघू शकता आपल्यासोबत काही उमेदवार या ठिकाणी आहे. प्रभाग क्रमांक नऊचे. तुमचं नाव, तुमचा परिचय द्या आधी.
माझं रे रेखा गोविंद रोडे, रेखा गोविंद रोडे माझं नाव, प्रभाग नऊ.
तिकडे बघून बोला. अ, तुमच्या प्रभागामध्ये अ, तुम्ही अ, निवडून आल्यानंतर काय प्रथम का कार्य करणार आहात, काय सांगणार आहात?
जनतेची सेवा करू आणि जनतेचे कामं करू.
महिलांसाठी काय महत्त्वाचे विशेष म्हणजे करणार? जसं एकंदरीत जर आपण बघू शकतो बचत गट आहे किंवा अन्य वेगळे वेगळे अ, जे उपक्रम राबवले जातात महिलांसाठी, ते अ, कुठले तुम्ही सर्वप्रथम कार्य या प्रभागामध्ये करणार आहात?
ब म महिलांसाठी बचत गट काढू आणि महिलांचे सक्षमीकरण काम करू. महिलांच्या कोणत्याही समस्या दूर करू.
तुमच्या विभागामध्ये आमदार देखील अ, या ठिकाणी भाजपचे आहे समीर मेघे, अ, यांच्यापर्यंत देखील अ, इथल्या नागरिकांच्या अडीअडचणी तुम्ही नेण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो हो, महिलांच्या.
अ, समीर मेघे साहेबांच्या कशा पद्धतीने या प्रभागात म्हणजे अ, सहकार्य असते?
गुट चांगल्याने असते.
मी कैलाश मंथापुरवार, प्रभाग नऊ इथला उमेदवार आहे. अजून पक्षाने मला जे संधी दिली आहे का तुम्ही प्रभाग नऊमध्ये जाऊन विजय हासिल करा. आमचे तीन उमेदवार आहेत, नरेशभाऊ चरडे नगराध्यक्षासाठी, आपले रेखाताई रोडे, मी स्वतः कैलाश मंथापुरवार. आम्हाला लोकांची अपेक्षा आहे की ती आम्हाला भरघोस मताने विजय करून देणार आहे.
अ, निवडून आल्यानंतर सर्वप्रथम अ, काय वाटते एकंदरीत जे प्रभागात अ, ज्या गोष्टीची अनेक वर्षापासून समस्या असतील, परंतु निव तुम्ही निवडून आल्यानंतर ती समस्या नक्कीच तुम्ही पूर्ण करणार, काय ती समस्या आहे, काय जनतेपर्यंत सांगा?
नाही, प्रभागाची जे समस्या आहे ते आता समजून घ्या, आपलं एक मोठी योजना सुरू आहे, गटार योजना शंभर कोटीची. त्याच्यामुळे जे रस्त्याची थोडी हालत खराब आहे, पण त्याचाही जसं हे काम झालं का सरकारच्या माध्यमातून आपल्याला एक शंभर कोटीचं रोडसाठी फंड येणार आहे, तर त्या माध्यमातून आपण जे रोड आहे, गट्टू आहे, ते विकास कामही आपण करू त्याच्यामध्ये.
अ, गेल्या अनेक वर्षापासून अ, धार्मिक आणि सांस्कृतिक या कार्यक्रमात कशा पद्धतीनं अ, म्हणजे तुमच्या प्रभागात तुमचं काम राहिलेलं आहे, काय सांगणार?
नाही, आता समोरच हनुमान मंदिर आहे, तिथं आपण हनुमान जयंतीचा प्रोग्राम खूप मोठ्या पद्धतीने साजरा करतो. गणेश उत्सव मंडळ आहे, तिथंही सामूहिक प्रोग्राम राहते. अजून दुर्गा उत्सव मंडळ आहे, तिथंही आपलं सांस्कृतिक प्रोग्राम राहते. त्याच्यानंतर इथं एक बंगाली असोसिएशन आहे, त्यांचा आपला काली मंदिरचा प्रोग्राम राहते दिवाळीनंतर, तोही आपण खूप चांगल्या चांगल्यानी साजरा करतो. जसं राज्यामध्ये केंद्र स राज्यामध्ये फडणवीस साहेबांचं सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे, त्याचप्रमाणे आमदार स्थानिक आहे. तर स्थानिक आपला जेव्हा नगरसेवक राहील तेव्हाच आपले विकासाचे कामं आपण करू शकतो. आपण एखादा इंडिपेंडेंट उमेदवार निवडून दिला तर त्याला फंड कोण देणार आहे? आमदार असेल, न आपला नगराध्यक्ष असेल तर आपण फंड आणू, होऊ शकते जेवढं काम होईल अजून जास्त काम आपण या वार्डासाठी करू, हेच आम्ही अपेक्षा करतो, अजून वचन देतो. नाही, निवडणुकी संदेश असा आहे का भरघोस मतांनी पार्टीला निवडून द्या. सत्ता आपली राहिली तर आपल्याला कोणाच्या दारी जायची आवश्यकता नाही आहे. तुमचे जे काम आहे ते आम्ही नक्की करू. मी मागच्या पार म्हणजे दोन हजार पाचपासनं मी ग्रामपंचायत सदस्य होतो, दोन हजार सात ते बारा पंचायत समिती सदस्य, दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस नगर परिषद. आता पक्षाने अजून संधी दिली, प्रभाग थोडा चेंज झाला लागूनच आहे, पण आपण अवश्य आहे की जे लोकांचे काम आहे ते आपण मार्गी लावू, अजून वेगाने काम करू.
आज आम्ही वाडी क्षेत्रात आहोत. अ, वाडी क्षेत्रातील अ, रवींद्र महल्ले जे अ, या भागातील ज्येष्ठ नागरिक आहे. अ, अ, नेहमी म्हणजे वा- वाडीच्या अ, वाडी परिसरात अ, नेहमी न- नागरिकांच्या संपर्कात असणारे असे ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत या ठिकाणी आहे. तुम्ही या भागातील ज्येष्ठ नागरिक आहात.
धन्यवाद.
अ, नगर परिषदची निवडणूक देखील आहे. अ, या प्रभागात म्हणजे अ, काय अशी समस्या असेल अ, जी महत्त्वाची विशेष वाटते अ, ती झाली पाहिजे पदाधिकारी?
मागच्या कार्यकाळामध्ये बरेचसे कामं झालेले आहेत, परंतु काही काही कामं अधुरे कामं आहेत.
हम्म.
त्या कामाला पूर्ण करण्याची नवीन जे निवडून येतील लोकं त्यांनी ते कामं पूर्ण करायला पाहिजे आणि काही काही कामामध्ये त्रुट्या झालेल्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी दुरुस्त क करायला पाहिजे अशीच आमची अपेक्षा आहे.
अ, तुमच्या प्रभागात अनेक पदाधिकारी देखील अ, यांनी अ, उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे. अ, त्यांचे अ, कशा पद्धतीची कार्यप्रणाली तुम्ही बघून राहिले इतक्या वर्षापासून, काय सांगणार?
नाही नाही याच्या अगोदर जे नगरसेवक होते या वार्डामधले
काय नाव आहे त्यांचे?
सरिता मॅडम, तर त्यांनी बरेचसे कामं केले आहेत, पण तरी पण पूर्ण कामं झालेले नाहीत.
हां हां. हम्म.
तर जे त्यांचे जे अधुरे कामं राहिलेले आहेत ते आता यांनी पूर्ण करावं. आणि आमची अशी
आता जे भाजपकडून उमेदवार आहे ते कोण कोण आहे तुमच्या प्रभाग नऊ मधून?
श्रीमती रोडे आहेत,
हां.
नाही मंतापूरकर आणि नगर परिषदकरता आपलं अध्यक्षाकरता नरेश चरडे आहेत.
हम्म.
ते पूर्ण पॅनल आम्ही इथे चालवण्याची आम्ही ठरवलेलं आहे.
ह्या पॅनलच्या जनतेसोबत कसा संवाद असते नागरिकांसोबत? म्हणजे निवडणूक आहे म्हणूनच नाही, पण निवडणुकीच्या आधी सुद्धा.
संवाद एक वा निवडणूक नसताना सुद्धा जे रोडे साहेब आहेत यांचा जनस जनसंपर्क खूप दांडगा आहे आणि प्रत्येकाच्या कोणत्याही कार्यात कामा वगैरे धावून जाणारे लोक आहे आणि अशाच नगरसेवकाचे आम्हाला या वार्डातून निवडून यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
ज्येष्ठ लोकांना धार्मिक कार्यक्रम खूप आवडतात. धार्मिक कामात मग कार्यात म्हणजे कशा पद्धतीचे सहभाग असते?
हो, मला एवढंच म्हणायचं आहे की रोडे साहेब जे आहेत असं एकही मंदिर इथे नाही की ज्यांना त्यांनी काही मदत केली नसेल किंवा त्यांचं जे महाप्रसाद वगैरे होते त्या ठिकाणी ते सक्रिय सहभाग घेतात आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं काही ना काही योगदान आहे, खास करून धार्मिक कार्यामध्ये.
ज्येष्ठ नागरिकांकरिता काय अ, केलं पाहिजे या प्रभागात असं म्हणून काय वाटते तुम्हाला ज्येष्ठ नागरिक म्हणून?
ज्येष्ठ नागरिकांकरता अशा काही खास समस्या नाही आहे, कारण का त्यांचे असोसिएशन वगैरे आहेत. त्याच्यापैकी बाकी जे विकास आहे आपल्या, हो वाचनालय आहे, पण त्या त्या वाचण्याबद्दल न बोललेलं बरं.
ते वाचनालय वगैरे आहे का तुमच्या?
असं वाचनालय आहे ते फक्त नावापुरतं आहे, पाटी लागलेली आहे, पण काही
त्यामध्ये परिवर्तन आलं पाहिजे की नाही?
हा, आलं पाहिजे पण
म्हणजे समीर मेघे साहेब बघतील हा व्हिडिओ, त्यांना तुमची काय मागणी राहणार सांगा?
हो, तर फार चांगलं. त्या वाचनालयाला जर चांगली म्हणजे त्याच्यात सुधारणा जर झाली तर फारच चांगलं होईल ते. बाकी फंड वगैरे जे काही त्यांना मिळायचं आहे ते सर्व त्यांना मिळते, पण उपयोग काहीच नाही, कोणी जात नाही, काही नाही. आता पाहाल तर तुम्ही पूर्ण तिथे जायला लागलेले आहे त्या वाचनालयामध्ये, ही परिस्थिती आहे.
या संद या संदर्भात जे आता ज्या लोकांनी अर्ज भरलेला आहे उमेदवारी, त्यांच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत काय आवाहन करणार वाचनालयाकडे लक्ष घालण्याकरिता?
हां, आम्ही हेच म्हणू की जे जे काही अधुरे कामं राहिले आहे की आणि नवीन कामं आहेत, जसं बगीचा आहे आमचा इथे, श्वेता मॅडमनी खास जास्त योगदान करून जास्त मेहनत करून तो बगीचा बनवलेला आहे त्यांनी.
हां.
तर त्याच्यामध्ये आणखी काही सुधारणा करायची गरज आहे का? एक दोन त्याचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत व्यायाम करायचे ते सुद्धा तुटलेले आहे किंवा त्यांना रिपेअर करायची गरज आहे. तर ह्याच अपेक्षा आहे या लोकांकडून आमच्या. आणि सिनियर लोक जास्त जातात तिथे व्यायाम वगैरे करायला. ट्रॅक बनवला आहे, तिथे साफसफाईचा प्रश्न आहे, कारण का इथे दोन तीनच ठिकाण आहे तिथे फिरायला जायला. एक ते बौद्धविहार आणि एक तो बगीचा आहे. तर या दोन ठिकाणी साफसफाई वगैरेची व्यवस्था जर झाली तर आमच्याकरता सिनियर सिटीजन जे आहे त्यांच्याकरता फारच चांगलं आहे ते.
या ठिकाणी अजून पण काही ज्येष्ठ आहे आपल्यासोबत. आरोग्य संदर्भात काही शिबिर वगैरे होतात का ह्या प्रभागामध्ये?
नाही, अजून तर काही झालं नाही.
अजून काही झालं नाही. काय मागणी करा ना इथल्या आमदारांकडे आपण?
<clears throat> आम्ही मागणी हेच करू का आम्हाला दवाखाना, पुन्हा बाजार, बाजार पण पाहिजे इथेच. हां, म्हणजे बाजाराकरता जेवढं नगरपरिषद आहे तर त्या बाजाराकरता आम्हाला बाहेर जावं लागते. त्याच्यासाठी इथं मार्केटसुद्धा बनायला पाहिजे आणि आरोग्याचं म्हणजे दवाखानासुद्धा बनायला पाहिजे. हा, या सर्व सुविधा व्हायला पाहिजे.
अजून पण काही आहे ज्येष्ठ, त्यांच्यासोबत एक प्रश्न महत्त्वाचा विशेष तुम्हाला विचारायचा आहे साहेब मला. नागपूर शहरामध्ये आपण बघू शकतो मनीष नगर भाग आहे, तिथलं जर तुम्ही डेव्हलपमेंट पाहाल तर फारच सुंदर आता बनलेलं आहे, वातावरण एकदम मस्त आहे. पण वाडी परिसर बी हा सुद्धा म्हणजे खूप जुना भाग आहे, पण ज्या पद्धतीनं वेगाने प्रगती झाली पाहिजे ती प्रगती म्हणजे अनेक वर्षापासून दिसून नाही राहिले. यावरती तुमचं काय मत वाटतंय?
प्रगतीवर चालू आहे, परंतु ते रोडं गिडं आता बनवले, खोदले, अजून आपल्या घरासमोर गट्टू लावले, कोणाच्या घरासमोर गट्टू नाही, असे काय चालू आहे. प्रगती तर म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. पर आम्हाला जे समीर मेघे साहेब आहे त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे लोक कामं करतील बा म्हणून भरपूर विश्वास आहे त्यांच्यावर.
ग्राम आणि समाचार समाचारकरिता मी श्याम देशकर, नागपूर ग्रामीण वाडी.